नमस्कार, मी महेश राऊत, भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे. या छत्रपती संभाजीनगरमध्ये गेल्या अनेक वर्षापासून, गेल्या दोन हजार चौदापासून सन्माननीय सावे साहेबांचे विविध विकास कामे आपल्या छत्रपती संभाजीनगरकरांसाठी केले आहे. जर तुम्ही बघितलं तर या छत्रपती संभाजीनगरमध्ये जे काही मुख्य रस्ते असतील, छत्रपती संभाजीनगरमध्ये साडेसहाशे कोटीचे रस्ते करायचं काम सावे साहेबांच्या माध्यमातून झालेलं आहे. तुम्ही सिडको बस स्टँडपासून सुतगिरणीपर्यंत जर बघितलं किंवा सेवन हिलपासून सुतगिरणीपर्यंत जर बघितलं किंवा शहराच्या मधोमध अंतर्गत भागातले रस्ते असतील, त्याच्यानंतर क्रांती चौकपासून रेल्वे स्टेशनपर्यंत बघितलं किंवा तुम्ही चिस्त्यापासून तुम्ही सेवन हिलपर्यंत बघितलं तर प्रत्येक भागामध्ये विकासाचं काम करायचं काम सन्माननीय सावे साहेबांच्या माध्यमातून झालेलं आहे. आपल्या छत्रपती संभाजीनगरसाठी सगळ्यात ज्वलंत असणारा प्रश्न म्हणजे पाण्याचा प्रश्न. त्याच्यासाठी सन्माननीय सावे साहेबांनी मंत्री झाल्यानंतर अवघ्या पंचावन्न दिवसामध्ये सोळाशे ऐंशी कोटी रुपयाची योजना आणली, ज्या योजनेच्या माध्यमातून छत्रपती संभाजीनगरमध्ये इंटरनल चोवीसशे किलोमीटरची पाईपलाईन करायचं काम झालं होतं. आणि कालांतराने मध्यंतरी महाविकास आघाडीचं सरकार आलं आणि त्या पाण्याच्या योजनेचा भट्ट्याबोळ झाला. पण निश्चितच सांगायला आनंद होतो की या अडीच वर्षामध्ये महायुतीचं सरकार आल्यापासून आपल्या छत्रपती संभाजीनगरच्या पाण्याच्या योजनेचं काम पुन्हा त्याच जोमाने त्याच वेगाने चालू झालं आणि साधारणतः नव्वद टक्के काम पाण्याच्या योजनेचं आतापर्यंत पूर्ण झालेलं आहे. लवकरच शहरामध्ये पाणी येईल असं वाटतं मला.
तर आज अ, बेरोजगार बेरोजगारांसाठी आणखी काय आहे का?
नाही, बेरोजगारासाठी जर तुम्ही विचारलं असेल तर मी मी स्वतः महेश राऊत इंडस्ट्रीमध्ये काम करतो. आपण जर बघितलं तर शेंद्रा बिडकीन जे डी एम I C जे हब जर नवीन झालंय त्या हबमध्ये सत्तावीस हजार सत्तावीस हजार कोटीचे कामं उद्योग आणायचं काम सन्माननीय मंत्री सावे साहेबांनी केलंय. आतापर्यंत जर आपण बघितलं तर शहराला सगळ्यात मूलभूत गरज प्रश्न काय पाण्याचा. पाणी नसल्यामुळं कुठलाही उद्योग आपल्या शहरामध्ये यायला तयार नव्हता. तर ती नाळ सावे साहेबांनी ओळखून पहिलं शहरामध्ये पाणी कसं आणता येईल याची व्यवस्था केली आणि पाणी आणल्यानंतर ऑटोमॅटिकली उद्योग येईल हे सावे साहेबांना माहित होतं. म्हणून आपल्याकडे सत्तावीस हजार कोटीची गुंतवणूक आता Toyota, Kirloskar, J S W, Firkin, त्याच्यानंतर आथर असेल, अशा छोट्या मोठ्या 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 अनेक कंपन्यांनी आपल्याकडे सत्तावीस हजार कोटीची इन्व्हेस्टमेंट केली आहे. निश्चितच बांधव निश्चितच जर तुम्हाला तुम्हाला सांगतो मी की या माध्यमातून कमीत कमी पंधरा ते वीस हजार युवकांना रोजगार नक्की मिळेल.
अपंगांसाठी काय सर योजना असेल सर?
काय म्हणले सर?
अपंगांसाठी काय असेल?
अपंगांसाठी जर तुम्ही विचारत असाल तर राज्य सरकारच्या वतीने महायुतीच्या सरकारने प्रथमच भारतामध्ये म्हणजे महाराष्ट्रामध्ये आतापर्यंत कुठलंही अपंगांसाठी मंत्रालय नव्हतं, तर या महायुती सरकारने अपंगासाठी एक स्वतंत्र मंत्रालय स्थापन करून अपंगांसाठी प्रत्येक सुविधा कशा पुरवता येईल याचा विचार करून त्यांनी एक मंत्रालय उघडून दिलेलं आहे.
वृद्धांसाठी काय असेल?
ही लाडकी बहीण योजना जी आहे सर, असं कंटिन्यू चालेल पुढं का काय?
निश्चितच जर महायुतीचं सरकार आलं तर ही कुठलीही योजना बंद होणार नाही. आता जर तुम्ही बघितलं असेल तर लाडकी बहीण योजना जी आहे तर पंधराशे रुपयामध्ये काहीच खरेदी करता येत नाही, हे प्रत्येकाला माहिती आहे. पण एक आपुलकीचं नातं जपण्यासाठी या सरकारने पंधराशे रुपये जे लाडक्या बहिणीला देत आहे प्रत्येक महिन्याला, त्याच्यामध्ये वाढ करून एकवीसशे रुपये केली आहे. अनेक विरोधक सांगतायत की एकवीसशे रुपयामध्ये पंधराशे रुपयामध्ये काही होत नाही, पण एक रुपया त्यांनी आता लोक आयुष्यामध्ये कोणाला कधी दिलेला नाहीये. आणि महायुती सरकारने एक मन मोठं करून आपल्या स-, आपल्या सगळ्यांच्या सख्या बहिणीप्रमाणे वागणूक देऊन त्यांना पंधराशे रुपये जे देत आहे त्याला एकवीसशे करताय. खरंच ही कुठली योजना महायुती सरकारला बंद होणार नाही.
पूर्ण नाव सांगा तुम्ही.
माझं नाव महेश मारुती राऊत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.